फुलले फुलले रे क्षण माझे फुलले रे, फुलले रे क्षण माझे फुलले रे. मेहंदीने हो शकुनाच्या शकुनाच्या मेहंदीने सजले रे क्षण माझे सजले रे, फुलले रे क्षण माझे फुलले रे. झुळूक वाऱ्याची आली रे लेऊन कोवळी सोन फुले, साजण स्पर्शाची जाणीव होऊन भाळले मन खुळे. झुळूक वाऱ्याची आली रे लेऊन कोवळी सोन फुले, साजण स्पर्शाची जाणीव होऊन भाळले मन खुळे. या वेडाचे या वेडाचे नाच रे भाव बिलोरे मेहंदीने, शकुनाच्या मेहंदीने खुलले रे क्षण माझे खुलले रे, फुलले रे क्षण माझे फुलले रे. ओढही बेबंद श्वासात ध्यासात स्वप्नात येणे तुझे, भांबावल्या माझ्या उरात स्पर्शात काटे तुझे.
शुभनयना करुणामय गौरीधर श्री वरद विनायक. शुभनयना करुणामय गौरीधर श्री वरद विनायक. ओंकार गणपती अधिपती सुखपती छंदपती गंधपती लीन निरंतर हो, लीन निरंतर हो. गणपती सूर.
काशी यात्रा घडते ती आज बसलेल्या लोकांना, गंगा स्नान, विश्वेश्वराचे दर्शन वगैरे आतल्या लोकांना घडते. त्याचप्रमाणे देहाने नुसता पूजापाठ करून परमार्थ घडत नाही, तर ज्येष्ठ लोकांची सेवा, निष्ठा, आदर अखंडितपणे आपल्याकडून झाली पाहिजे. ज्येष्ठ लोकांची सेवा, आदर करण्यासारखे दुसरे पुण्य या कलियुगात नाही. सेवा ही अशी एकमेव गोष्ट आहे की त्याला ना वयाचे, ना अनुभवाचे, ना वेळेचे बंधन आहे. ज्येष्ठ लोकांची केलेली सेवा ही ईश्वर सेवेहून उच्च आहे. आणि म्हणूनच आज या सोहळा प्रसंगी आम्ही सर्व नातवंडे, मुले, सुना व जावई इथे उपस्थित असणाऱ्या सर्व थोरा मोठ्यांना नमन करतो.
मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं? मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं?
आपल्या आज इतक्या मोठ्या परिवाराकडून, वरिष्ठ परिवाराकडून आपल्याला आशीर्वाद मिळाला आहे.
हो, खरंच की. जसं मगाशी उल्लेख केला गेला की मनोरंजक खेळ होणार आहे. काय आहे तुला माहिती आहे का?
आज जरी मी हा माझा अंत नाही, थकलो आज जरी मी हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही, पेटेन उद्या नव्याने हा सामर्थ्य नाशवंत नाही.
छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेन मी, छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेन मी, अडवू शकेल मला अजून अशी भिंत नाही, अडवू शकेल मला अजून अशी भिंत नाही.
आणि ह्याच कविरचनांसोबत आपण वय वर्ष 70 आणि त्यापुढील ज्येष्ठ लोकांचे त्यांचे एकूण यशस्वी जीवन प्रवासासाठी सत्कार समारंभ घेणार आहोत.
मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं? मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं? काय पुण्य असलं की ते घर बसल्या मिळतं? मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं? काय पुण्य असलं की ते घर बसल्या मिळतं?
तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला संसार पेलना. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला संसार पेलना. ये ग रखुमाई, ये भक्ताच्या माहेरी, सावलीच्या पावलाने विठूच्या गाभारी. ये ग रखुमाई, ये भक्ताच्या माहेरी, सावलीच्या पावलाने विठूच्या गाभारी. तू सकलांची आई, साता जन्माची पुण्याई, घे पदरात आम्हावरी छाया कर आई.
नमस्कार. सर्वप्रथम उपस्थित सर्वांचे आजच्या या कार्यक्रमात उपस्थिती लावण्यासाठी मनपूर्वक आभार. आता मी आजच्या कार्यक्रमाचे उत्सवमूर्ती आप्पा आणि काका यांना मुलाखतीसाठी विचार मंचावर विराजमान होण्यासाठी आमंत्रित करतो. मुख्यतः गणबावले परिवार एकत्र कुटुंब पद्धती जोपासण्यासाठी आणि त्यातील गोडी टिकून राहण्यासाठी त्याला सांस्कृतिक आणि वैचारिक संकल्पनेची जोड देत नृत्य, कला, नाट्य असे विविध कार्यक्रम सादर करत असतो. यावर्षी देखील त्याच उत्साहाने आमच्या परिवाराच्या वतीने आयोजित केलेल्या या अमृत महोत्सवी आणि सहस्रचंद्र दर्शन सोहळ्यामध्ये मी ऋतुराज चिकुर्डे, आप्पा म्हणजे श्री मुकुंद गणबावले यांचा नातू,
आणि मी श्रावणी पाटुकले, श्री मुकुंद गणबावले यांची नात, या नात्याने आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो.
खरं तर आजच्या या कार्यक्रमाचे औचित्य साधून आम्हाला आमच्या विशेष आधारस्तंभांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करायची आहे आणि ते आधारस्तंभ प्रसंगी हक्काने कान पकडून देखील आमचे आणि आमच्या परिवारातील सर्व सदस्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे आहेत. आणि असं म्हणायला गेलं तर आमच्या या विस्तारलेल्या परिवाराचे खऱ्या अर्थाने संचालक आप्पा म्हणजे श्री मुकुंद गणबावले
आणि पप्पा आजोबा म्हणजे श्री दिलीप गणबावले यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करायची आहे. मग ती नेहमी वस्तुरूपी असते असं काही नाही ना, ती ही मनातून उमगलेली एक आदरयुक्त भावना असते. आणि त्यासाठी म्हणलं मान्यवरांच्या जीवनातील काही विशेष कोटी जाणून घेऊया आणि म्हणूनच त्यासाठी हा अट्टहास.
पूर्ण कार्यक्रमाचे स्वरूप पाहता आप्पा, तुम्ही थोडक्यात कोणती विशेषणे देऊन व्यक्त व्हाल?
अतिशय सुंदर कार्यक्रम चालू आहे. एक उणीव मला जाणवते की माझे परिवारापैकी जे एकत्र कुटुंब आपण म्हणतो, तर त्यापैकी माझे थोरले बंधू आणि आमच्या दोघांच्या मधले बंधू आज इथं या उपस्थित नाही किंवा जगात नाही आहे, ते नाही याची खंत वाटते. पण एकूण जे कामाचं कार्यक्रमाचं स्वरूप आहे ते आम्हाला अगदी नवीन, आम्हाला काही माहीत नाही अशा स्वरूपाचं होतं आणि आम्हाला हे जे चाललेलं आहे ते बघून खूप आनंद, मानसिक आनंद होतो.
नक्कीच.
पप्पा आजोबा, तुम्ही कोणती विशेषणे देऊ पाल?
अप्रतिम सोहळा, अत्यंत आनंद द्विगुणित करणारा असं मी या समारंभाचं वर्णन करेन.
मग चला तर जाऊया तुमच्या बालपणाकडे. 23 ऑक्टोबर 1948 रोजी इस्लामपूरमध्ये तुमचा जन्म झाला आणि शिक्षण रबकवीमध्ये. तर आम्हाला आणि नक्कीच इथे उपस्थित असलेल्या सर्वांनाच तुमच्या बालपणीचा एखादा यादगार म्हणजेच आनंदाचा आणि एखादा असा किस्सा ऐकायला आवडेल ज्यामध्ये तुमच्यासमोर खूपच लहान वयात खूपच जास्त कष्टाची थाळी वाढली गेली.
माझं शिक्षण कन्नडमध्ये सुरू झालं. त्यानंतर घरी कर्नाटकात कन्नड शिकत असताना मातृभाषा मराठी असल्यामुळे माझे वडील न चुकता मला मराठी मी कसा शिकेन हे शिकवलं. हे अगदी अविस्मरणीय असं मी म्हणेन.
आप्पा, उच्च शिक्षणाचा खर्च जेव्हा झेपणे अशक्य झाले तेव्हा तुम्ही नोकरीचा पर्याय म्हणून कुलको इंजिनिअरिंग वर्क्स आणि घाडगे पाटील ट्रान्सपोर्ट यामध्ये अकाउंट्स डिपार्टमेंटला क्लर्क म्हणून होतात, बरोबर?
बरोबर.
तिथे मिळालेल्या पहिल्या रोजगाराची किंमत नक्कीच आपण आज पैशाच्या भाषेत नाही मोजू शकत, पण तरी काय वाटतंय, किती होता आणि काय सांगाल, तुमच्या मनात काय भावना होती जेव्हा तुमच्या झोळीमध्ये पहिल्या कष्टाची कमाई आली?
मला पहिला पगार फक्त 45 रुपये मिळाला.
बापरे.
आणि त्या 45 रुपये माझ्या हातात जेव्हा मिळाले तेव्हा मला इतका आनंद झाला. त्याचं कारण असं की एक साधं पोस्टकार्ड मी लिहिलं होतं कुलको इंजिनिअरिंगला की बाबा मला माझी मॅट्रिक झालेली आहे आणि मला आता नोकरीशिवाय पर्याय नाही आणि तुम्हाला काहीतरी यातलं जॉब द्या. तर त्यांचं लगेच मला पत्र की तुम्ही ताबडतोब जॉईन व्हा. मी मग पगाराचा विचार केला, पण तुम्हाला सांगतो मी इस्लामपुराहून सांगलीला कसा बसा आलो. सांगलीहून जयसिंगपूरला माझी आजोळ वडिलांचं गाव तिथं आलो. तिथून मला इचलकरंजीला जायचं, इचलकरंजीला जायला माझ्याकडे पैसे नाही. पण माझ्या वडिलांची आई जेव्हा मी सहज मोठा असा असा आहे, नंतर तिनं ते स्वतः सापडले 4 आणे, त्यावेळेला 4 आणे म्हणजे पावली, ती पावली मला दिली आणि तुझा घेऊन आणि हजर होता पुढे जा. तर मला त्या पैशाची किंमत नोकरीत मिळालेल्या पैशापेक्षा जास्त.
चिंतामण कॉलेजला पहिल्या वर्षी pre degree FY SY TY जे कोर्स होता, प्री डिग्रीमध्ये माझ्यापेक्षा आप्पांना उत्सुकता जास्त होती, मी फर्स्ट क्लास, मी किती चांगल्या मार्कांना पास होईल. तर त्यावेळी स्वतः इतका त्यांना आनंद झाला, मी फर्स्ट क्लासमध्ये पास झालो. हा एक अत्यंत आनंदाचा क्षण म्हणेन मी. आणि माझं जीवन घडवण्यात यानंतर देखील ग्रॅज्युएशन पूर्ण होण्यात नंतर देखील जे वळण मिळालं मला, ह्यात मोलाचा मोठा वाटा आप्पांचा आहे असं मी आवर्जून सांगेन.
वा, बडे मियाँ तो बडे मियाँ, छोटे मियाँ तो सुभान अल्लाह.
तर आम्ही साखर कारखाना नोकरी असताना प्रायव्हेट सर्व्हिसमध्ये प्रॉव्हिडंट फंड म्हणून जो प्रकार असतो किंवा ग्रॅच्युइटी असते किंवा आणखी काय, तर ते एक रकमेने मिळालं. पण पुढं जे आता निवृत्ती चालू आहे, निवृत्तीनंतर त्या निवृत्तीमध्ये जे आमचं हे झालं पाहिजे, संसार झाले, त्यासाठी मिळणारी रक्कम होती ती खूप खूप म्हणजे खूपच कमी. आणि आता मी सरकारी लोकांच्या पेन्शनचं ऐकतो की ज्या हुद्द्यावर मी असतो आता तिथं जवळजवळ पर मंथ पेन्शन म्हणतो, पेन्शन 75,000 रुपये मिळते आणि आम्हाला मात्र फक्त 931 रुपये दर मिळाले.
पण या सगळ्यामध्ये मी अजून एक भर घालू इच्छितो की आप्पांनी 2 मार्च 1968 रोजी डिप्लोमा इन कोऑपरेशनमध्ये महाराष्ट्रात पहिला क्रमांक पटकवला व बँकिंगची दोन्ही क्रमांकाची बक्षिसे मिळवली. पहिलं महाराष्ट्र राज्य बँकेचे 50 रुपये, दुसरं माधवरावजी गोडबोले बँकेचे 25 रुपये आणि तिसरं सर कदम बँकिंगचे 25 रुपये. तर खरंच आप्पा, पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक अभिनंदन.
नोकरी मिळवण्यासाठी तुमच्या आयुष्यात काय काय प्रलय आले किंवा त्याआधी तुम्हाला कोणकोणत्या तात्पुरत्या रोजगारासाठी सामोरे जावं लागलं, हे आम्हाला नक्कीच जाणून घ्यायला आवडेल.
खूप सांगायला मला आवडेल. ज्यावेळी मी 70 साली BCom झालो, झाल्याबरोबर आप्पांच्या आणि सानिध्याखालीच असल्यामुळं आप्पांनी फक्त मला सुचवलं की तू अर्ज करत राहा, कुठल्या बँकेत लागेल. त्याचबरोबर माझ्या एका नातेवाईकाच्या ओळखीनं युनायटेड वेस्टर्न बँकेत डिसेंबर 70 71 जानेवारीमध्ये लागलो. सुरुवातीला 125, दुसऱ्या महिन्याला 150 रुपये पगार होता. इन the mean time me bank of Baroda, State Bank, Bank of इंडियामध्ये अर्ज केला होता. बँक ऑफ इंडियानं मला, बँक ऑफ बरोडाने रिटन टेस्ट इंटरव्ह्यूमध्ये उत्तीर्ण केलं, इंटरव्ह्यूला बोलवला. इंटरव्ह्यूचा अनुभव देखील पहिलाच होता. त्यावेळी मी पुण्याला देखील बाहेर पडला पहिल्यांदा जात होतो. आप्पांनी मला खूप साथ दिली, माझ्या वहिनीने देखील. आम्ही कधीही बाहेर पडले नव्हतो, त्यामुळं अगदी घरगुती डबा करून दिला, जो आम्ही गार्डनमध्ये जाऊन खाऊन इंटरव्ह्यू दिला. हे सगळे ते आठवणीचे टप्पे त्यांनी मी ह्या आयुष्य जगत असताना किंवा बँक ऑफ बडोदाने जे मला जॉईन करून घेऊन ऑफिसरशिप देऊन जी मोठं केलं आणि जे आज मी वैभव पाहतो आजचं सर्वांच्या आनंदाचं, हे बँक ऑफ बडोदाचा एक मोठा हात आहे असं मी मनापासून वर्णन करेन. 73 साली माझा विवाह झाला. विवाहाच्या मनात माझ्या ज्या अटी होत्या त्या पसंत पडल्यामुळे मी माझ्या सहस्त्रीला पसंत केलं आणि तिची साथ मला जी त्या दिवसापासून मिळाली ती कधीही मी विसरणार नाही. विशेष करून ज्यावेळी माझं लग्न झालं त्यावेळेपासून म्हणतो ना, घरी स्त्री आल्यानंतर आपली भरभराटी होते, तसं माझं बँकेतले CAB पूर्ण झालं, माझं प्रमोशन मिळत गेलं, हा खूप मोठा तिचा वाटा आहे, एवढं मी अगदी मनापासून नमूद करेन.
आप्पा तुम्ही?
आयुष्यात एकच मुलगी बघितली,
हे अपेक्षित होतं.
आणि तीच पसंत पडली. त्यामुळे म्हटलं आता जास्त काय बद्दल पाहिजे, पण जे बघितली, जी पसंत केली, तिनं मला आयुष्यावर खूप साथ दिली. इतकी साथ दिली की माझं संपूर्ण कुटुंब, माझ्या भावाचं संपूर्ण कुटुंब, माझं घर आत्ता जे तुम्ही बघतात ते ते घर उभारण्यामध्ये तिचा सिंहाचा वाटा.
बरं, आता आपण या तात्विक फेरीमध्ये वळालो आहोत, तर काय सांगाल दोघे? पहिला आप्पा, एक बाप म्हणून तुम्ही तुमच्या मुलांचं म्हणजेच आमच्या आई वडिलांचं यश पाहता स्वतःला 100 पैकी किती गुण देऊ इच्छिता?
101.
बापरे. माझा पुढचा प्रश्न होता, जर 100 दिले नाही तर का? पण ठीक आहे काका, तुम्ही?
नक्कीच 100पेक्षा जास्त मार्क असतील तेवढे मी माझ्या तीन मुलींना देईन.
नक्कीच नक्कीच. मिलिंद, महेश, सुनेत्रा आणि तृप्ती, सोनी आणि सोनाली आणि दीपू मावशी ह्या सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
अजीब दास्तां है ये रोशनी के साथ क्यों हुआ उठा चिराग से, रोशनी के साथ क्यों हुआ उठा चिराग से, ये ख्वाब देखती हूँ मैं जब पड़ी हूँ ख्वाब में, अजीब दास्तां है ये. मुबारक तुम्हें कि तुम किसी की नूर हो गए, किसी के इतने पास हो कि सबसे दूर हो गए, अजीब दास्तां है ये, कहाँ शुरू खतम हे म्हणतील हे कर्म नमो समसके नाही.
माझिया मना जरा थांबना, माझिया मना जरा थांबना, माझिया मना जरा थांबना, पाऊली तुझ्या माझिया खुणा, पाऊली तुझ्या माझिया खुणा, तुझे धावणे मला वेदना, माझिया मना जरा थांबना, माझिया मना जरा थांबना. माझिया मना जरा बोलना, माझिया मना जरा बोलना, ओळखू कसे मी हे तुझे ऋतू, ओळखू कसे मी हे तुझे ऋतू, माझिया मना माझिया मना, माझिया मना जरा बोलना, ओळखू कसे मी हे तुझे ऋतू, एकटीन मी सोबतीस तू, एकटीन मी सोबतीस तू, ओळखू कशा मी तुझ्या भावना, माझिया मना जरा थांबना.
माझिया मना. माझिया मना जरा ऐकना, माझिया मना जरा ऐकना, सांज वेळ ही तुझे चालणे, सांज वेळ ही तुझे चालणे. आ आ आ माझिया मना जरा ऐकना, सांज वेळ ही तुझे चालणे, रात्र ही सुनी तुझे बोलणे, रात्र ही सुनी तुझे बोलणे, उषःकाल आहे नवे कल्पना, माझिया मना जरा थांबना, माझिया मना जरा थांबना, पाऊली तुझ्या माझिया खुणा, पाऊली तुझ्या माझिया खुणा, तुझे धावणे मला वेदना, माझिया मना जरा थांबना, माझिया मना.
या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, या जन्मावर. चंचल वारा या जलधारा भिजली काळी माती. चंचल वारा या जलधारा भिजली काळी माती. हिरवे हिरवे प्राण तशी रुजून आली पाती. फुले लाजरी बघून कुणाचे, फुले लाजरी बघून कुणाचे, हळवे ओठ स्मरावे.